गाथा दशरथाच्या पोटी पुत्र नव्हता. तेव्हा वशिष्ठ ऋषीने पुत्र कामेष्टी यज्ञ मांडिला होता. यज्ञ कार्य सुरू झाला, देवघराचा प्रसाद मिळाला. तोच वशिष्ठाने तीन जागी केला. कौशल्याला दुसरा, सुमित्रेला तिसरा, कैकेयीच्या दिला हाता. तेव्हा वशिष्ठ ऋषीने पुत्र कामेष्टी यज्ञ मांडिला होता. प्रसाद कैकेयीच्या हातातला घारीनं पळवला, तोच अंजनीच्या ओंजळीत पडला. त्यापासून पुत्र झाला, त्याचं नाव वीर हनुमंता. तेव्हा वशिष्ठ ऋषीने पुत्र कामेष्टी यज्ञ मांडिला होता. कौशल्याचा रामराया, सुमित्रेचा लक्ष्मण, कैकेयीला बाळ दोन, भरत आणि शत्रुघ्न. या रशिदाचं दर्शन घेऊ चला गड्यानो जाता जाता. तेव्हा वशिष्ठ ऋषीने पुत्र कामेष्टी यज्ञ मांडिला होता. वाशावर खानाचा वरदास्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या डोलावर. सुंबरान मांडल गा राम बीज ग्रंथाला, चौथ्या तेजा द्यायला गा तिस बघा पानाला. हे दशरथाच्या राण्यांचे डोहाळे राम लक्ष्मण भरत या शत्रुघ्न गा जन्म झाले. दशरथाच्या तिन्ही राण्या गर्भवती दिसू लागल्या, तेव्हा वशिष्ठ ऋषी दशरथास म्हणाले, हे राजन, धर्मशास्त्राप्रमाणे गर्भवती स्त्रियास कसले डोहाळे होतात ते विचारून त्यांची इच्छा पूर्ण कर, म्हणजे गर्भस्थ जीवास आनंद पान संप.
विठ्ठला राम जगंताला चौथ्या आल्याला 30 पानाला डाव्या हाताला दशरथाच्या राण्यांचे डोहाळे अर्धराम राम स्वल्पराम लक्ष्मण स्वल्पराम भरत स्वल्पराम शत्रुघ्न जन्म एक सरळ ओळ आहे. 8 शुद्ध शब्दाने 24 अक्षर आहे.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
दशरथाच्या तीन राण्या गर्भवती दिसू लागल्या तेव्हा वशिष्ठ ऋषी दशरथास म्हणाले,
स्वल्पविराम एकरी अवतरण चिन्ह.
हे राजन स्वल्पराम, धर्मशास्त्राप्रमाणे गर्भवती स्त्रियास कसले डोहाळे होतात ते विचारून त्यांची इच्छा पूर्ण कर, म्हणजे गर्भस्थ जीवास आनंद. पान सपलय 31 पान आले आणि उजव्या हाताला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
होतो ते वशिष्ठ वचन श्रवण करून राजाव प्रथम कैकेयीच्या महालात गेलाव, कारण पैसाच्या प्रसंगाने ती दुखावली. आनंदाचा प्रसंग साजरा व्हावा अशी त्याची इच्छा होती व, पण घडले उलटेच दशरथाने तिलाव डोहाळे काय होतात म्हणून विचारले. तेव्हा कैकेयी म्हणाले, माझे डोहाळे तुम्हाला आवडणारे नाहीत व ते तुम्ही पुरवू शकणार नाही. होतो अवतरण चिन्ह पूर्ण. त्या वशिष्ठ वचन श्रवण करून राजा प्रथम कैकेयीच्या महालात गेला, कारण पैसाच्या प्रसंगाने ती दुखावली होती. आनंदाचा प्रसंग आनंदाने साजरा व्हावा अशी त्याची इच्छा होती, पण घडले उलटेच. दशरथाने तुला डोहाळे काय होतात म्हणून विचारले तेव्हा कैकेयी म्हणाले,
स्वल्पविराम एकेरी अवतरण चिन्ह.
माझे डोहाळे तुम्हाला आवडणारे नाही व ते तुम्ही पुरवू शकणार नाही. अवतरण चिन्ह पूर्ण. पहिलाच पॅरे संपला 10.5 वळी आणि 86 शब्द आहे.
पुढल्या प्याऱ्या सुरुवात कशी असायला?
तेव्हा दशरथ म्हणाला, प्रिये तू असे का बोलतेस, मी तुझ्यासाठी प्राण देण्यास तयार आहे. मग डोहाळ्याची गोष्ट तर सुरू कर. तेव्हा कैकेयी म्हणाली, माझे डोळे विलक्षण आहे, मला वाटते की माझ्या सवतीच्या मुलांना तुम्ही आपले राज्य ते माझ्या मुलास द्यावे व त्यांच्या मुलांना दुरारण्यात पाठवावे, त्यामुळे लोक माझे निंदा करतील, पण त्यात मला सुख होईल.
राजाला ये बोलणे ऐकून फार वाईट वाटले, पुढे काही न बोलता दुःखाने राजा तेथून निघाला व सुमित्रेच्या महालात आला. तेव्हा दशरथ म्हणाला,
स्वल्पराम एकेरी अवतरण चिन्ह.
प्रिय सोलप्रविराम, तू असे का बोलत हे सुरगार चिन्ह? मी तुझ्यासाठी प्राण देण्यास तयार आहे. सोलपिवराम, मग डोहाळ्याची गोष्ट तर क्षुल्लक, अवतरण चिन्ह पूर्ण. तेव्हा कैकेयी म्हणाले, माझे डोहाळे विलक्षण आहे, तर मला वाटते की माझ्या सवतीच्या मुलांना तुम्ही आपले राज्य न देता ते माझ्या मुलाला द्यावे व त्यांच्या मुलांना दूर अरण्यात पाठवावे.
स्वल्पराम एकेरी अवतरण चिन्ह.
त्यामुळे लोक माझी निंदा करतील स्वल्पविराम, पण त्यातच मला सुख होईल. अवतरण चिन्ह पूर्ण. राजाला हे बोलणे ऐकून फार वाईट वाटले. पुढे काही न बोलता दुःखाने राजा तेथून निघाला व सुमित्राच्या महालात आला. प्याऱ्या संपला 9.25 वळीने 76 शब्द आहे.
पुढल्या प्याऱ्या सुरुवात कशी असायला?
तोच सुमित्राने त्याच्या आनंदाने व स्वागत केले आणि त्याच्या हातास धरून मंचकावर आणून बसविले व पंच आरतीने त्या स्वागताने दशरथ राजा सुखावला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, तुला डोहाळे काय होता ते सांग, मी तुझी इच्छा पूर्ण करीन तेव्हा. तो सुमित्रेने त्याच्या आनंदाने स्वागत केले सुलप्राम आणि त्याच्या हातात धरून मंचकावर आणून बसविले व पंचारतीने ववाळले. तिच्या स्वागताने दशरथ राजा सुखावला आणि त्याला जवळ घेऊन म्हणाला, सुलभाम, सिंगल अवतरण चिन्हात तुला डोहाळे काय होतात ते सांग, मी तुझी इच्छा पूर्ण करीन. अवतरण चिन्ह पूर्ण. तेव्हा पान संपले, 32 पाना डाव्या हाताला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
ती प्रेमाने म्हणाले, आपल्या थोरल्या पटराणीच्या मुलाची सेवा व रात्र माझ्या मुलाने करावी अशी मला इच्छा होत आहे. सुमित्रे तेव्हा भाषण ऐकून राजाला फार आनंद झाला. त्याने सुमित्रेच कुल भरले आणि तुझी इच्छा पूर्ण करीन असे आश्वासन देऊ. तो मंदिरात आलाव, पॅरेग्राफ संपला आणि ऐका पुढल्या बाजूला. ती प्रेमाने म्हणाली, स्वल्पविराम चिन्हात आपल्या थोरल्या पटराणीच्या मुलाची सेवा अहोरात्र माझ्या मुलाने करावी अशी मला इच्छा होत आहे. अवतरण चिन्ह पूर्ण. सुमित्रेचे भाषण ऐकून राजाला फार आनंद झाला. त्याने सुमित्रेस कुरवाळली आणि तुझी इच्छा पूर्ण करीन असे आश्वासन देऊन तो कौशल्याच्या मंदिरात आला. पॅरेग्राफ संपला. 10 वळीने 80 शब्द आहेत.
पुढल्या पॅरेग्राफला सुरुवात कशी असायला?
त्यावेळी कौशल्या सावध बसली होती व, त्या प्रभाव विसरून राम रूपात व, तद्रूप झालेली दशरथाने पाहिली. तिचे त्यावर तेज पाहताच व, राजाचे डोळे दिपले तो तिच्यावर. जवळ बसला आणि प्रेमाने तिच्या अंगावर हात फिरवून म्हणाला, सुहास वदने असी तू गप्प का? तुझ्या पोटी राम अवतार घेतील. हा ऋषी देवादिकाचा आशीर्वाद खोटा होणार नाही. राम शब्द ऐकताच कौशल्या सावध झाली आणि म्हणाली, पॅरेग्राफ संपला. त्यावेळी कौशल्या सावध बसली होती. त्या अपप्रभाव विसरून रामरूपात तद्रूप झालेली दशरथाने पाहिले. तिचे त्यावर तेज पाहताच राजाचे डोळे दिपले. तो तिच्या जवळ बसला आणि प्रेमाने तिच्या अंगावर हात फिरवून म्हणाला, स्वल्पविराम प्यारे सप्लाय 4.5 वेळी 31 शब्द आणि सुट्टी 93 अक्षर आहे. अवतरण चिन्हात सुहास वदने स्वल्पविराम अशी तू गप्प का? प्रश्नचिन्ह. तुझ्या पोटी राम अवतार घेतील, हा ऋषी देवादिकाचा आशीर्वाद खोटा होणार नाही. अवतरण चिन्ह पूर्ण. राम शब्द ऐकताच कौशल्या सावध झाली आणि म्हणाली, पॅरेग्राफ सप्लाय स्वल्पविराम पॅरेग्राफ सप्लाय 3.25 वळी आणि 25 शब्द आहेत.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
मी जगदात्मा आहे भिव, मला डोळे काय पुसता भिव, मला धनुष्यबाण आणून द्याव, आता सर्व राक्षसांचा संहार. ठार मारीन व, शिवचा मोडून व, जनक तनया सीतेस घेऊन येईन परशुरामाचा व. गर्वहार करीन पितृवचन पाळण्यासाठी वनवास या भोगीन. राव खर दूषणव इत्यादी राक्षसांचा वध करीनव वाली स्वादून सुग्रीवास विव किसकी राज्य देईनव रिसवान रास हाती विव पान गेलं या संपूर्ण. अवतरांचे नाथ मी जगदात्मा आहे, मला डोहाळे काय पुसता, मला धनुष्यबाण आणून द्या. आता सर्व राक्षसांचा संहार करून रावणाला ठार मारीन. शिवचा म्हणून जनकतनया सीतेस घेऊन येईन. परशुरामाचा गर्भहरण करीन अर्धविराम. पितृवचन पाळण्यासाठी वनवास भोगीन अर्धविराम. तेथे त्रिशिरा स्वल्पराम खर स्वरूपा दूषण इत्यादी राक्षसांचा वध करीन अर्धविराम. वाली स्वधून सुग्रीवास किष्किंधेचे राज्य देईन स्वल्पविराम. रेसवान रास हाती पान चपले 33 बाणाला उजव्या हाताला
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
घेऊन वज्र ध्येय मारुती करून लंका जाळीन समुद्रावर सेतू बांधून रावण कुंभकर्णाचा वध करून विभीषण भक्तास लंकेचे राज्य देईन आणि सर्वांस बंदित सोडवून लक्ष्मण सीतेसह अयोध्येश येईल सर्व बंधू सह सौख्याने राज्याचा उपभोग घे. घेऊन वज्रदेव मारुतीकडून लंका जाळीन समुद्रावर सेतू बांधून रावण कुंभकर्णाचा वध करून बिभीषण भक्तास लंकेचे राज्य देईन आणि सर्व देवास बंदीतून सोडवून लक्ष्मण सीतेचा अयोध्येस येईन व सर्व बंधूचा सौख्याने राज्याचा उपभोग घेईन. पॅरासप्लाय 11.5 वळीने 83 शब्द आहे.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
हे भाषण ऐकताच दशरथ राजा वाटले की कौशल्य सभूताने पटाने म्हणून त्याने हा निरोप सेवका करवी वशिष्ठाकडे पाठवून त्यांना त्या स्थळी बोलवले. वशिष्ठ गुरु त्रिकाल ज्ञानी होते ते तेथे येताच त्याने कौशल्येकडे पाहिले. त्यांना तिच्या रूपात धनुष्यधारी रामाचा भासवय झाला. त्या रूपात हे पाहताच व राजा घाबरला व आणि वशिष्ठासही भूताने पछाडले, म्हणून शोक करू लागला तोच वशिष्ठ. ऋषींनी डोळे डोळे उघडले व आणि बघा म्हणाले, राजा तू वेडा आहे, व्यर्थ शोक करू नकोस. त्याने
<laughs>
ते भाषण ऐकता दशरथ राय वाटले की सोळप्राम कौशल्य भूताने पछाडले असावे, म्हणून त्याने हा निरोप सेवकाकरवी वशिष्ठाकडे पाठवून त्यांना त्या स्थळी बोलावले. वशिष्ठ गुरु त्रिकालज्ञानी होते. ते तेथे येतात, त्यांनी कौशल्याकडे पाहिले. त्यांना तिच्या रूपात धनुष्यधरी रामाचा भास झाला. त्या रूपात ते रंगले. हे पाहताच राजा घाबरला आणि वशिष्ठाचे भूताने पछाडले म्हणून शोक करू लागला. तोच वशिष्ठ ऋषीने डोळे उघडले आणि म्हणाले, सोलप्राम सिंगल अवतरण राजा सोलप्राम, तू वेडा आहेस, व्यर्थ शोक करू नकोस. गद्य पद्य संपलं.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
अरे शशी आई भगवान विष्णू कौशल्याच्या उदरी येणार आहे, त्या गर्भाचा प्रवास कौशल्याच्या रूपे बागेत वदला त्याच्या ध्यानात कौशल्याला म्हणे आहे विव चिंता सोड लवकरच राम राय कौशल्याच्या उदरी विव. जन्म घेऊन दुष्टांचा नाश करतील हे गुरुजी. भाषण ऐकताच दशरथ राजा आनंद झाला. त्याने सर्व दासी सर्व परीने कौशल्याची काळजी घेण्यास सांगून संतुष्ट चित्ताने दोघेही पान संप. राजबागा वाड्यात स्वस्ताने गेले. अरे शशी आई भगवान विष्णू कौशल्याच्या उदरी येणार आहे. त्या गर्भाचा प्रवास कौशल्याच्या रूपे भागेत वागला. त्याच्या ध्यानात कौशल्या रमले आहे. चिंता सोड, लवकरच रामराय कौशल्याच्या उदरी जन्म घेऊन दृष्टांचा नाश करतील. अवतरण चिन्ह पूर्ण. हे गुरुजींचे भाषण ऐकून दशरथ राजास आनंद झाला. त्याने सर्व दासी सर्व परीने कौशल्याची काळजी घेण्यास सांगून संतुष्ट चित्ताने दोघे पान सपले. 34 पानाला डाव्या हाताला राजवाड्या स्वस्ताने गेले. पॅरेग्राफ सपलाय 16.5 वर 123 शब्द आहे.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
पुढे वसंत ऋतू आला, चैत्र महिना सुरू झाला.
शुक्ल महिन्यातील नवमीचा दिवस उजाडला. त्या दिवशी रविवार होता व, कौशल्याच्या गर्भास 9 मास. 9 दिवस पूर्ण झाले व, बरोबर मध्यान्ह झाल्यावर पुष्य नक्षत्रावर पूर्ण ब्रह्म नारायणाने कौशल्याच्या उदरी जन्म घेतला, बालकाचा जन्म होता.
कारराजा ओविकार मंडळ कुर्ली ह्या संघाने स्टेजवर यायचं आहे.